चांदो मामा येऊन जा, विहानला थोडा मार देऊन जा.
विहानला थोडा मार देऊन जा.
चांदो मामा चांदो मामा येऊन जा.
चांदो मामा चांदो मामा येशी जा.
गुड मॉर्निंग किंजेला. नाही म्हणून मी उपवास जाणार.
उ- उपाशी ठेवणार आम्हाला? अरे नो.
तुम्हाला वाटत नाही देणार नाही. आम्ही आम्ही दोघं एकटाच बा खाऊन भाजी बा खेळणार.
आणि हे बघा कवर अतुलने किती छान लावलाय, बघू शकता तुम्ही.
तुम्ही आम्हाला बाहेरची फुलं आणू दिला तर तुम्हाला सरप्राईज. तुमचं काय आता?
जरा शूटचं काम आहे म्हणून लवकर करायला लागले मी, आणि तसं पण लवकरच लागतंय आम्हाला.
आणि कवर पण
काय करायला दिलं ते तुला सांग मी, खेळायला दिलं का तोडायला दिलं?
तोराला.
बघ कसं आगाव बघितलं.
गुड मॉर्निंग किंजेला.
मला thank you God, good morning,
God, good morning.
very good. चला तुम्ही नाव नाव केलं का छान? हां, आता काय करणार आहे? नाश्ता करणार आहे
आणि लाडू आजी आणून मी खाणार लाडू बाजूची.
दीदी. हां, दीदी आल्यावर लाडू खाणार, आत्ता भाजी चपाती खाणार आहे ना. ये इकडं, तुला वरती बसवते, ये.
कुठे आहे कुठे लाडू?
हां, आत्ता हात घाण करायचं नाही.
कुठे आहे
हा हे मी ठेवलं आहे तुझ्यासाठी.
कुठे आहे?
हां,
आता चपाती भाजी आणि पेटची भाजी
चपाती आणि पोटॅटोची भाजी. हम्म. चला बोलो, या नाश्ता करायला.
या नसतं करायला.
व्हेरी गुड. नमस्कार करा ताटाला. हां हां, आणि खावा आता.
गाडी ना तुझी आ हम्म आ हम्म तू आ करत आ आ आ
हां हां, काहीतरी चुकी शिकवू नको आणि पडते आता मार खाते बघ. हे असा आगाऊपणा करण्यातच तो पडतो आणि लागतं त्याला. हा सिया शिकवलं ना, आता मार खाते. बघितलं नाही पडत याला, पण भीती आहे का बघ जरा तरी.
एकदा माझी बाडी
काय
मध्ये आहे ना?
मला नाही माहित.
तू तू दाखव. बघ माझी जेसीबी, माझी प्रिन्सेस दाखवू.
हां बघितले बघितले बघितले.
बघितलंय.
हां,
बघ माझी.
काय करते काय करते बघा ही वेडी.
मम्मा, थोडी आम्ही बाहेरची फुलं आणू.
कशाला
जर तुम्ही आम्हाला बाहेरची फुलं आणू दिला तर तुम्हाला सरप्राईज मिळणार. जर नाही आणू दिला तर आम्ही सरप्राईज नाही मिळणार. मी तुम्हाला उपाशी जाणार
काय सरप्राईज देणार? उपाशी ठेवणार आम्हाला? अरे देवा,
आणि तुम्हाला वाटणार देणार नाही. आम्ही आम्ही दोघं एकटाच बा खाऊन भाजी बा खेळणार. तर
एकटंच खाणार भाजी बघ, आणि वॉटरमेलन पण एकटंच खाणार, आम्हाला देणार नाही?
नाही, म्हणून मी उपाशी जाणार.
उ- उपाशी ठेवणार आम्हाला? अरे नको रे, आम्ही तुम्हाला उपाशी ठेवतो का?
हा,
आम्ही तुम्हाला उपाशी ठेवतो? नाही, कधीच नाही.
मी तुम्हाला उपाशी होतो मी तुम्हाला.
नको रे, उपाशी ठेवू नको आम्हाला रे.
जर तुम्हाला उपाशी राहायचं नसेल तर तुम्ही आम्हाला थोडं बाहेर जाऊ देणार फुलं आणायला. थांब थांब. जर मी तु मी तुम्हाला बाहेरची फुलं आणू दे ते थांब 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 मी तुला सफाई देणार नाही.
<laughs> नाही,
जर जर तुम्हाला उपाशी राहायचं नसेल तर तुम्ही आम्हाला थोडे बाहेरचे फुलं आणू द्यायचं.
ठीक आहे, दोन मिनिटात या आणि शूज घालून जायचं.
जर तुम्हाला
हां, bye.
Bye.
Hello everyone, welcome back to another new vlog. आज अ, सियाला सुट्टी आहे महावीर जयंतीची, त्यामुळे आज सगळं निवांत चालू आहे. सकाळी तरी पण मी जरा लवकरच उठले, कारण मग जास्त लेट उठले की जास्तच लेट कामं होत जातात. पण नॉर्मल उठले, किती वाजता? सात वाजता उठले. आणि आता सिया विहान खेळतेत बाहेर, आणि आता सगळं काम पण झालं घरातलं. आणि आता म्हटलं दोन मिनटं ब्लॉग स्टार्ट करूया, कारण सकाळी केला नाही, सगळी कामावरच बसले पटपट पटपट. म्हटलं लवकर सुट्टी आहे तर लेट नको करायला, पटपट आवरूया.
मम्मा काय करते ग?
हे आता कचऱ्यात खरकटं पाणी टाकते का?
मम्मा गॅस पुसते.
किचन कट्टा स्वच्छ करते, मग चपात्या करते.
मम्मा, जे एक मला टॉयज राहिलं होतं बघ, ते मला देणार आहे काढून? ये.
माझ्या फ्री वेळेत येणार. आता मला लय काम आहे, किचन कट्टा साफ करायचा आहे, त्यानंतर चपाती करायची आहे, त्यानंतर भात लावायचा आहे, भाजी करायची, म्हणजे स्वयंपाक करायचा आहे इन शॉर्ट.
हां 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 हं हां हं हं हं.
तर त्या झाल्यानंतर मला उद्या सुट्टी आहे तुला, आता तीन दिवस सुट्टी आहे, काय टेन्शन नाही. ठीक आहे.
मम मम्मा होमवर्क हाय की?
होमवर्क खूप आहे, आता आलाय मेसेज.
हा, मेसेज पण आलाय.
आता एक काम कर, माझं काम होईपर्यंत करून घे होमवर्क.
हा मा काय करते?
मी चपात्या करते. बाई बाबा, बाई बाबा, चपाती हा चपाती आहे.
मम्मा चपाती
विहान बाहेर खेळायचं आता, किचनमध्ये यायचं नाही, गरम होतं एवढं.
तुमचं काय आता?
जरा शूटचं काम आहे म्हणून लवकर करायला लागली मी. आणि तसं पण लवकरच लागतंय आम्हाला.
आणि कवर पण आणि कवर पण लावायचे.
कवर पण लावायचं आणि पोरं मध्ये मध्ये दमवत असतात, त्यात आणि वेळ जातो. प्लस याचा अभ्यास घ्यायचा आहे,
आज किती काम आहे.
खूप काम. जाऊ आता ना तुम्ही जरा बाहेर खेळा, मी करून आले, पटापट जावा.
आणि आणि हा.
बघा तर हे आणले दोन स्टँड आणि हे कशासाठी आणले तर मटक्यासाठी आणले.
खालचं लावायला पाहिजे ना.
आणि किती हाईट केली आहे बघा, म्हणजे विहा विहानच्या हाताला येणार नाही आता. तर इकडं हे होतं टिपवर ठेवत होतो आम्ही, तो टिप खराब व्हायला लागलाय, त्यामुळे मग स्टँड बनवून घेतलं.
लय हात झाले. खाली असलं घेतलं बसलो.
वाव
ह्याला पण चांगलं.
वाव, मटका खेळायचा. आता विहान नळच चालू करणार नाही.
ते झाड आहे का रे? तिथे एक बसते का बघा.
गाईज, आता विहान नळच चालू करणार नाही. ते विहान सारखं उघडत होता ना, तर ह्याच्यात ठेवलं, नळच चालू करणार नाही.
चला आता आम्ही बसलो इथं कवर लावायला आणि लास्ट टाइम सारखा अतुलची हेल्प घेतली आहे कवर लावण्यासाठी. तर ओरडून ओरडून त्याला त्याच्या हातातला काम ठेवून ठेवून मी आता बसवले, कारण कालपासून आम्ही ठरवते लावायचं लावायचं आणि मला दिवसा लावायचं होतं पण शेवटी रात्रच झाली लावायला. बघा पुरी संध्याकाळ होऊन गेली, कारण मला शूट करायचा होता त्यामुळे मला दिवसा पाहिजे होतं, पण आता झाली संध्याकाळ आणि स्वयंपाक वगैरे झाला आहे म्हणून म्हटलं आता करून टाकूया. आणि उद्या वगैरे परत काय काम निघालं तर मग राहते. आणि उद्या तीन दिवस याला सुट्टी पण आहे, म्हटलं आजच करून घेऊया. काय करायला दिलं ते तुला सांग, मी खेळायला दिलं का तोडायला दिलं?
तोराला
बघ कसं आगाव बघितलं. छान इथं मी फुलं बनवली होती सियाच्या ॲक्टिव्हिटीची, म्हटलं आता खेळ आणि आम्हाला करू देईल काम म्हणून दिलं तर तोडून ठेवलं.
सारखं सावली
तुला ना लय मार देणार आहे मी.
चिकट टेप बघ, संपूर्ण होते एवढीच राहिली चिकट टेप का? चिकट टेप
तेवढीच आहे, होऊन जाईल का नाही?
इकडे ते काढून देतो, जाऊ दे.
सांगितलं असतं आणले असते आज, मला वाटलं असतं.
असेल घरात अजून भरपूर, पण घालवत नाही. ही आत्ता सुरुवातीला एकच आहे ना ही. आता ही
विहान मागे सरा. चांदो मामा चांदो मामा येऊन जा, विहानला सोडा मार देऊन जा.
विहानला थोडा मार देऊन जा, चांदो मामा चांदो मामा येशील जा, विहानला सोबत घेऊन जा.
चांदो मामा चांदो मामा येऊन जा, विहानला सोबत घेऊन जा. खूप रे दमवतो आम्हाला, मार मार दे त्याला, मार मार दे. आगाव कुठला.
चला तर सात वाजता बसलो होतो आणि नऊ वाजता आमचं कंप्लीट झालं. कंप्लीट दोन तास गेले आणि त्यावेळी लवकर बसलो होतो, नाहीतर लास्ट टाइम आम्ही खूप लेट बसलो जेवल्यानंतर, मग आम्हाला बारा वाजले होते. एक दे ना सिया दे. आणि आता लवकर झालं जेवायच्या टाइममध्ये. चला, आणि हे बघा कवर अतुलने किती छान लावलाय, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम. आणि चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.
Bye. Bye.